नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. देशभक्त स्वर्गीय धन्यकुमार भूमकर यांच्या जयंतीनिमित्त छायाचित्र प्रदर्शन. विद्यामंदिर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा देशभक्त स्वर्गीय धन्यकुमार आबाजी भूमकर यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त वैराग व परिसर विकासाचा इतिहासातील दुर्मिळ क्षण दर्शवणारे छायाचित्र प्रदर्शन आज विद्यामंदिर कन्या प्रशाला येथे आयोजित करण्यात आले होते. वैराग भागातील विकासाचा इतिहास दर्शवणाऱ्या फोटो प्रदर्शनामध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना महाराष्ट्राचा मंगल कलश दिला, ते एक छायाचित्र आहे. तसेच इंदिरा गांधी, मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण, मालोजीराव निंबाळकर, राजाराम बापू पाटील, एस एम जोशी, बॅ ए आर अंतुले, शरदचंद्र पवार या मान्यवरांनी वैरागमधील विविध विकास कामांचे केलेले उद्घाटन आणि त्यांच्यातील काही महत्त्वाचे पत्रव्यवहार यांचे छायाचित्र आहेत. छायाचित्र प्रदर्शन कार्यक्रमाचे उद्घाटन वैराग पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वैराग नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विद्या पाटील व उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माजी मुख्याध्यापिका सुशीलाताई लिंबोळे या होत्या. स्वर्गीय धन्यकुमार भूमकर हे एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या संस्थेला आणि गावाला लाभले. त्यांचा आदर्श सर्व विद्यार्थी व वैरागकरांनी घ्यावा. कार्यक्रमाचे उद्घाटक वैराग पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी मनोगत व्यक्त केले. महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन धन्यकुमार भूमकर हे स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी आपले समाजकार्य सुरू केले. स्वर्गीय धन्यकुमार भूमकर हे सलग तीस वर्ष वैरागचे सरपंच होते. त्यांच्या कार्यकाळात वैराग गावचा जो कायापालट झाला तो सर्वांसाठी अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष माननीय निरंजन भूमकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष भूषण भूमकर यांनी केले. सूत्रसंचालन सचिन डांगे यांनी तर प्रमुख पाहुण्यांची ओळख सचिन रेड्डी यांनी करून दिली. आभार प्रदर्शन प्रताप माने यांनी केले. या कार्यक्रमाला माजी रेखाताई शिवाजी जिल्हा परिषद सदस्या भूमकर, नगरसेविका तृप्ती भूमकर, माननीय सचिव अनिरुद्ध झालटे, चेअरमन मृणाल भूमकर, सचिव निनाद भूमकर, मुख्याध्यापक सोलनकर, मुख्याध्यापिका सुवर्णा वैद्य, नगरसेवक अजय काळोखे, नगरसेवक नागनाथ वाघ, बाळासाहेब भूमकर, माजी उपसरपंच संजय भूमकर, अशोक कदम, संचालिका प्रेरणा भूमकर, लीना भूमकर, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.